माझी माय मराठी संस्कृती, सांगू मी किती तिचा गोडवा, सांगावा तितका थोडा, आकाशाला गवसणी घालणाऱ्या उत्तुंग कीर्तीचा. तेजस्वी, शूर, धाडसी तसेच कणखर लोकांच्या मनामनामध्ये रुजलेले श्रीराम, श्रीकृष्ण ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापर्यंत चालत आलेली हीच ती महाराष्ट्राची थोर परंपरा. अशा ज्या महाराष्ट्राच्या मातीतील छत्रपती शाहूंच्या विचाराने, आई अंबाबाईच्या कृपाशीर्वादाने पावन झालेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील रोहित रघुनाथ कोपार्डे एक मराठा युवक आपल्यासमोर बोलत आहे. आपला भारत 125 कोटींचा देश, देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर बऱ्याच समाजांना आरक्षण देण्यात आले, पण मराठा समाज मरेपर्यंतच नाही तरी मेला तरी मागे न हटणारा मर्द म्हणजे मराठा. गल्लीपासून दिल्लीपर्यंत तख्त गाजवणारा मर्द म्हणजे मराठा. माता आणि मातीसाठी अखंड लढणारा मर्द म्हणजे मराठा. असा हा मराठा समाज या स्पर्धेच्या युगात आता खूप मागे पडलाय. मराठ्यांची पोरं एवढी हुशार असून काय उपयोग? एखादा BA, BSc, MA होतो, डिग्री घेतो आणि ती डिग्री घेऊन जातो कुठं? शेताला नाहीतर सेंटरिंगला. का? कारण उच्च महाविद्यालयात प्रवेश नाही. 90-95% जरी पडले तरी मराठ्यांची पोरं प्रवेशासाठी तडफडत बसतात, मग नोकरीचं तर सोडाच. या सगळ्याचं कारण काय? या सगळ्याचं कारण म्हणजे मराठ्यांना न मिळालेलं आरक्षण. काही लोक म्हणतात की मराठा लोक लय रुबाब करतात, मराठा असल्याचा ठेंबा मिरवतात, मराठा एवढा श्रीमंत आहे मग मराठ्यांना आरक्षण कशासाठी? त्यांना मी एवढंच सांगेन, आम्हाला गर्व आहे मराठा असल्याचा आणि प्रत्येक मराठ्याला तो असलाच पाहिजे. आणि हो, सर्वच मराठे श्रीमंत नाहीत, काही मराठा एवढे गरीब आहेत की त्यांना दोन वेळचं जेवायला मिळत नाही. अशा मराठ्यांना आरक्षणाची खरी गरज आहे आणि हीच आमची मागणी आहे. नेतृत्व नसतानाही जिगरबाज लढाई करणं हा तर मराठ्यांचा इतिहास आहे. हे आमच्या छत्रपती शिवराय आणि संभाजीराजांनी मराठ्यांच्या नसा नसात निर्माण केलं. पण त्यानंतरच्या काळात मराठा समाजावर अन्याय झाला आणि मराठा समाज आरक्षणापासून वंचित. इतिहास पुन्हा एकदा जन्म घेतोय. मराठा मूक राहूनही सगळ्यांना घाम पडतोय. आमच्या मराठा वाघांची शांतता काही नाही इतकी टोचती, मग या मराठा वाघांची गर्जना त्यांना सोसवेल का? मराठा स्त्री एकेकाळी घरात असायची, ती सुद्धा या मोर्चात सहभागी होते. कारण प्रत्येक आईची, बहिणीची अशी अपेक्षा असते, आपला भाऊ किंवा मुलगा चांगल्या नोकरीवर पाहिजे, आपला शेतकरी नवरा किंवा बाप आत्महत्या करून मेला नाही पाहिजे. अभि नहीं तो कभी नाही म्हणत मराठा स्त्री रस्त्यावर उतरते. म्हणून मी म्हणतो, तुटायचं नाही, फुटायचं नाही, काही झालं तरी मागं हटायचं नाही. पडू दे ऊन, येऊ दे वारा, पाऊसच काय अंगावर झेलू गारा. मराठ्यांनो, आता थांबायचं नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय गप्प बसायचं नाही. 13 जुलै, वार बुधवार, कोपर्डे येथे घडलेली घटना सांगताना आणि ऐकताना अंगावर काटा येईल असा तो प्रकार. काय हो, आमच्या मराठा समाजात एखाद्या स्त्रीला किती मोलाचं स्थान आहे हे समजायला एका निष्पाप जीवाचा बळी जावा लागला. त्या निष्पाप जीवावर अत्याचार करणाऱ्या नराधमांना लवकरात लवकर फासावर लटकवा. राजासारखं मन आणि मनासारखा राजा. राजे, तुमच्यासारखी स्पष्ट आणि रोखठोक भूमिका प्रत्येकाची जर असती तर मराठा समाजाला आज मोर्चा काढायची वेळ लागली नसती.
सरकारनं मराठ्यांच्या मोर्चाची दखल लवकरात लवकर घ्यावी, नाहीतर मराठ्यांचा इतिहास सांगायची गरज सरकारला लागणार नाही. म्हणून मी म्हणतो, मराठा नुसती ठिणगी नाही, मराठा एक आग आहे. मराठा नुसती वस्ती नाही, मराठा एक राज्य आहे. झुकतील भले भले भविष्यात आमच्या पुढे, झुकतील भले भले भविष्यात आमच्या पुढे, पण मराठा झुकणारा नाही, मराठा झुकवणारा आहे. भल्या भल्या सैतानांना झुकवणाऱ्या छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांचं संवर्धन करणं काळाची गरज आहे. आमच्या मराठा समाजाची लढाई कोणत्याही जातीच्या, पंथाच्या किंवा धर्माच्या विरोधात नाही, तर अन्यायाच्या आणि अत्याचाराच्या विरोधात आहे. म्हणून सर्व मराठा वाघांना मी एकच विनंती करतो, वाघांनी वाघांसाठी, वाघांच्या राज्यात, ठाण्या वाघांच्या जिल्ह्यात, वाघांसारख्या निघणाऱ्या मोर्चात वाघासारखे सामील व्हा. म्हणून एक मराठा लाख मराठा. धन्यवाद.